नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. 1,91,040 रुपये किमतीची गोवा राज्यातील बनावट दारू जप्त. स्थानिक गुन्हे शाखा सातारची मोठी कारवाई. दोन आरोपितांना घेतले ताब्यात. आरोपितांची नावे पुढील प्रमाणे: सचिन विजय जाधव, राहणार आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. जमीर हारून पटेल, राहणार आगाशिवनगर, मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अवैध बनावट दारूची वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना दिल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर, विश्वास शिंगाडे यांच्या आधिपत्याखाली विशेष पथके तयार करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक 29/4/2025 रोजी अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अशोक लेलंड कंपनीचा ट्रक क्रमांक MH 50 4096 मधून बनावट दारूची चोरटी वाहतूक होणार आहे. अशी माहिती मिळाल्याने त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पारितोष दातीर व त्यांच्या आधिपत्याखालील पथकास सदर ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर व त्यांच्या पथकाने बोरगाव, तालुका जिल्हा सातारा गावच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48च्या सर्व्हिस रोडवर उरमोडी नदीच्या जवळ पहाटे 3 वाजून 10 वाजण्याच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडील भरारी पथकासह छापा टाकून कारवाई केली असता नमूद इसमाच्या कब्जात Royal King special malt whisky, Royal Black Apple vodka, Royal Blue malt whisky अशा वेगवेगळ्या कंपनीच्या 84,41,040 रुपये किमतीच्या बनावट विदेशी दारूचा माल व 16,50,000 रुपये किमतीचा ट्रक असा एकूण 1,91,00,040 रुपये किमतीचा माल मिळून आला असून सदर इसमांवर बोरगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाईमध्ये अरुण देवकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सातारा, श्री माधव चव्हाण, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सातारा, सहाय्यक पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर, बोरगाव पोलीस स्टेशन, स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित पारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पारितोष दातीर, सहाय्यक फौजदार विश्वनाथ संगपाळ, आतिश गाडगे, पोलीस हवालदार साबीर मुल्ला, मंगेश महाडिक, सचिन साळुंके, शरद बेबले, प्रवीण फडतरे, सनी आवटे, अमित झेंडे, अजय जाधव, रोहित तोरसकर, मुनीर मुल्ला, अमोल माने, जयवंत खांडके, प्रमोद सावंत, अमित सपकाळ, राजू कांबळे, शिवाजी भिसे, मनोज जाधव, स्वप्नील कुंभार, गणेश कापरे, अविनाश चव्हाण, प्रवीण कांबळे, ओंकार यादव, रविराज वर्णकर, धीरज महाडिक, केतन शिंदे, पृथ्वीराज जाधव, विशाल पवार, चालक संभाजी साळुंके, विजय निकम, शिवाजी गुरव, बोरगाव पोलीस स्टेशनकडील स्मिता पाटील, प्रवीण शिंदे, संजय जाधव, राज्य उत्पादन शुल्क साताराकडील दुय्यम निरीक्षक अजित कुमार पाटील, विजय मरोड, जितेंद्र देसाई, कॉन्स्टेबल मनीष माने, नरेंद्र कलगुटगी, शंकर चव्हाण यांनी सहभाग घेतला आहे.